मी माऊली हेगडे, राहणार हाळवडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. अ, शेतकऱ्याला निसर्गाच्या लहरीपणापासून वाचवण्यासाठी किंबहुना अशा संकटाची तीव्रता कमी करण्याच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री, माननीय राज्यपाल यांना मी निवेदन केले आहे. आ, अवकाळी पाऊस आला किंवा दुष्काळ पडला किंवा पावसाळ्यामध्ये अति पाऊस झाला, अशा संकटाची तीव्रता कमी करण्याच्या अनुषंगाने अ, सरकारने चांगल्या दृष्टिकोनातून शेतकऱ्याच्या हिताच्या संदर्भातली पावले उचलण्याच्या अनुषंगाने, उदाहरणार्थ माननीय पंतप्रधानाकडून जे पी एम किसान योजना राबवली जाते, त्या पी एम किसान योजनेच्या माध्यमातूनच की शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाचे बी बियाणे, खते, पाणी आणि वीज मोफत दरामध्ये देण्याची मागणी म्या मी या निवेदनामध्ये माननीय राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांना केली आहे. यामध्ये प्रमुख मागणी आहे की शेतकऱ्यांना मोफत बी बियाणे, खते आणि पाणी आणि वीज हे प्रमुख आदान आहेत शेतीचे. या याच आधारावरती शेती चालली जाते. अल्पभूधारक शेतकऱ्याला याची अत्यंत आवश्यकता आहे. जे शेतकरी बागायतदार आहेत ते आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, अशा शेतकऱ्यांना याची गरज भासत नाही. परंतु जे खरीप पिकं घेतात, जे पाण्यावरती, पावसाच्या पाण्यावरती आधारित आहे, अशा सर्व शेतकऱ्यांना हे मोफत दिलं जावं या अनुषंगाने मी अनुदान दे-, अ, निवेदन दिले आहे.
आपल्या मागणीच्या अनुषंगाने तसं झालं नाही तर आपली पुढची भूमिका काय असणार?
हे बघा, आता सध्या माननीय मुख्यमंत्री असतील, राज्यपाल असतील, यांनी शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून सर्व निर्णय घेतले पाहिजेत, जेणेकरून आता शेतकऱ्याच्या कोणत्याच मालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या सर्व सोयीसुविधा शासनाने पुरवल्या पाहिजेत, खते, बी बियाणे जे काय असेल ते शासनाने दिलं पाहिजे आणि चांगल्या दर्जे दिले पाहिजेत. या अनुषंगाने त्यांनी काम केलं पाहिजे. समजा येणाऱ्या काळात असं जर काम नाही केलं किंवा त्यांच्या शेतमालाला भाव नाही दिला तर येणाऱ्या काळात निश्चितपणे आम्ही राज्यभर आंदोलन उभा करू.